पाच वाजल्यान ना मी उठलेलो आहे पाच वाजता. तर घरात तुम्हाला लाईट दाखवून दाखवतो. तर काय मी घरात लाईट लावलेली आहे ना, तुम्हाला दाखवतो किती वाजल्यात. पाच वाज गाईज बघा पाच वाजलेलं आहे. आता आपण त्यांना उठवायला चला. गाईज मी आता आंघोळ करतो, चला. तर गाईज तर आता माझी झालेली आहे बघा तयारी अख्खी झालेली आहे. तर तिकडे व्ह्यू बघा कसलं भारी आहे, ढगांचा ढगाई केले, समुद्राचे लाटा वाटतात, मच्छर सावधान.
वाव, इकडं इथं नुसती भिनभिनत मच्छर.
तर गायज पिंकाई माझे बॅच लावतोय म्हणजे तिरंगा बघा.
तर गाईज बघू शकता बॅच लावता लावता
रक्ताची धारा.
हे बघ माझा तरी पण लावतच.
अरे तसं नाही लावायचा.
पर क्यू
माझे टी मी नाही म्हणत असेल तसं ते.
गायज आता आम्ही शाळेत चाललेलो, तुम्हाला एक गोष्ट सांगते इकडे. तर आता आपण पप्पाला सांगू, पप्पा पप्पा लाड घेऊन लावू फोन आणायची म्हणजे शाळेत न्यायला. तर चला.
चला चला, तिकडे बघा आता चाललंय बघा. बोल
तर गायज पप्पा फोन देतात.
जोरान बोल ना.
तर गायज पप्पा आम्हाला फोन देतात.
हा तर गाईज याचा भाषण आहे ना, आमच्या ग्रुपचा गाणे आहे, तुम्ही नक्कीच बघा. ही काय नाही घेत, ही फक्त नुसती बटायला घेत नाही बघतान.
अय भाषण मी भाषण घेतलं तुम्ही बघतच राहा, तुझ्यापेक्षा भारी भाषण बोलून दाखवू.
काय बोलतो अगे दाखव दाखव.
दाखव दाखव.
अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजी आणि माझ्या जमलेल्या बालमित्रांनो आणि आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, तर आता मी भाषण बोलत आहे, तुम्ही ऐका.
अटक गेला.
अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजी आणि माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, मी आज काय तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. एक दोन.
आम्ही इथं आलो आणि या बघा पोरी इथंच उभे आहे आमची वाट पाहत. <laughs> चला
चला हो चला.
हो त्या पिल्लू
मी वर्ग शाळेत जाऊ म्हणजे रस्त्याने जाऊ अजून.
ए बाप्पा माझा राजा माझा, बाप्पा माझा राजा माझा.
तर आम्ही शाळेत एंड करू, तुम्हाला दाखवतो.
आणि गाईज तुम्हाला दाखव आमचा आवडतं सर कोणतं आहे.
आवडतं म्हणजे सगळंच आवडतंच आहे, तसं काही नाही. तर बघू शकता तुम्ही इथं सगळी यो पाऊस पडला आखा यो गेला काल सगळ्या मुलांनी केलता.
सगळे सर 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 पण
तर बघू शकता किती मेहनत चालली पोरांची इथं. तर बघू शकता ही माझी मैत्रीण का तशी पण दिसून.
गाईज तुम्हाला दाखवता आमचा आवडतं सर. ते समोरचं सर आमचा आवडतं आहे. आमचं इंग्लिशचं सर नाही तर हरट सर आहेत, नाही तर दावडेकर सर आहेत.
इथं पिल्लू. ह्या पोरीला नुसता लाज वाटतंय. इथं ते गौऱ्या, गौऱ्या इकडे बघ, हे गौऱ्या
द्या आता मी चल
नाही बघा
बघा
तर या माझ्या मैत्रिणीच्या बहिणी सण बघा आणि या सबस्क्रायबर व्हायचा.
इथं पिल्ली यांच्या मैत्री आहे बघा. तर मी आता चाललेलो आहे तिकडं. तर गाईज मी चाललेलो आहे. आमच्या वर्गातल्या पोरी बघा, माझा मित्र बघा. गाईज तर गाईज इथं झाडा भडकव नाही बाबा, नाही अजून, आता भडकवू नंतर. गाईज आमचा आवडतं सर आहे नावडेकर सर. गाईज इकडं इकडं बघा या तिघी best friend.
अरे बेटा
I am a big fan. बघा किती झाले इथं सगळी जण आहेत बघा.
इथं सगळी लाईनीने उभी राहिले. भाया तिकडं बघा, तिथं कोणच्याशी तरी बोलतंय. आणि इथं आम्ही उभी राहता आता इथं सगळे बसले.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड.
झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुलीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती निभा.
होय होय, अशी तिकडे दाखव सगळ्यांना.
तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा, आंचल तेरा रहे माँ, रंग बिरंगा ऊंचा आसमां से वो तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान के सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आणि आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे, या लवकर.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्याच्यामुळे आज हा दिवस आपण पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेले महावीरांमुळे हा देश अखंडित राहिला. विसरू नका त्या भारत आईचे वीरांचे बलिदान या दिवसासाठी जे झाले होते आनंदाने कुर्बान. या स्वातंत्र्याचा आनंद साजरा करत की घ्या ही शपथ की आपल्या भारत देशाला बनवू आणखी महान. भारतीय इतिहासातील तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय फक्त देशासाठी लढले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे भारत माता की
जय.
सर्वप्रथम सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव निकुंज किशोर गुजर. मी इयत्ता पाचवी शिकतो.
Morning teacher and my dear all friends. My आमचे गान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमचे गान आहे. भारत जन्मलेल्या थोर सागराच्या लाटा लोळण घालत आहेत. देशातून गंगा, गोदावरी नेहमी राहून दे उंच जोपर्यंत. Today is the fifteen August, we are celebrating.
धन्यवाद. यांनी या
बघा.
बघू शकता का?
हमारी जो संस्था है राउंड टेबल इंडिया संस्था है, हम आप लोग के लिए काम करते हैं. हम निःशर्त मतलब बिना किसी स्वार्थ के आप जैसे बच्चों को पढ़ाना चाहते हैं, इसलिए हमने स्कूल बनाया है. हम आते हैं, हर साल आते हैं और आएंगे. हमें आप बुलाओगे कि नहीं? धन्यवाद.
हो.
बोलो एक बार जय हिंद.
जय हिंद.
आज या ठिकाणी सर्व मान्यवरांचा वेळ देऊन आमच्या सर्व राष्ट्राचं सभा बोलावलेली आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असा जाहीर करतो.
तर बघू शकतो यांचं काय चाललंय.
तर बघा, ही एकटीचाच फोटोशूट करतोय. बघूया बघूया. ओके, बघा ताई आहे इथं. ताई आम्हाला घ्यायला आले स्कूटी घेऊन. इथं पिल्लू आणि इथं सगळी गँग.
आणि आणि तुम्हाला
एक पण कॅडबरी नाही भेटली आम्हाला, एक पण. मला तर एक पण कॅडबरी भेटली नाही, एक पण
मला मंच भेटली. अजून काय र अं, काय पोपो काय ते
एक पण एक पण एक पण कॅडबरी भेटली नाही गाईच म्हणा.
एक पण एक पण नका करू, चला.
जाऊ दे, मरू आता काय.
आणि ए, काय र
माग
देव्यानी भेटलेली आहे, देव्यानीला पण
मला पुरं वाजतंय.
देव्यानी नेता.
देवीने कुठली
टिपल्या.
आऊ.
शिपल्याची का आयला मग काय टेन्शन नाही.
तर बघा इथं
फक्त जरा अंगावर नका येऊ, माझ्या जरा असं मागवा.
इथं सगळी आणि आता आम्ही चाललो. दुकान बंद आहे. काय कसला फास्ट, पण राज भीती वाटतं फास्ट गाडी चालल्यावर. तिकडं डोंगरांचा व्ह्यू. ओ भाई, भाई गेला गाईज, भाया पुढे गेला आणि आता आम्ही हया पाठी पाठी.
आता त्याला आणायला आला.
कुठे गेला कुठे गेला भाया ताई?
प्रियंका यांच्या.
प्रियांका यांची तर ताई गेला, भाया गेला. आणि आजपासून मी ताईशी बोलतोय.
अरे देवा देवा,
ताई बघला कामापुरती लगेच असतं.
आज आज ताई
आता उद्या जायचं,
उद्या उद्या तर जायचे ना, तिला मेकअप करायचे ना, त्यासाठी मला मचका पॉलिश आता मी करणार ना, आपलं आपण करायचं निघाल.
नाही गाईज, मी माझा मीच करणार आहे. तर आज म्हणजे आज मी ताईशी, हा उद्या तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे, म्हणजे आमच्या अटीवर सरप्राईजच येतो.
उद्या काहीतरी सरप्राईज देतो तुम्ही. म्हणजे आमच्या आधी पण.
अरे तुमच्या आठवण एक गोष्ट आहे, ती नक्कीच तुम्हाला उद्या कळल.
आणि
बाबा डेंजर गोष्ट आहे, एकदम भारी लाईफ मधली एकदम भारी गोष्ट आहे
ना रास मजा येणार आहे रास. इथं सगळी लोक
होय, शनिवारीच तुझी.
माझ्यासाठी. माझ्यासाठी तर लाईफ मध्ये एक माझी सर्वात बेस्ट बेस्ट.
होय देव्यानी शनिवारचीच करते रक्षाबंधन.
ए कुठे उतरता
ताई तिथे थांबव, तिथे आला.
या इकडे थांबव ना, इकडून जाईल मी.
आता राहू तिथं थांबव.
तर इथं थांबलो आता काही आता आता दिव्याने उतरल.
नाही गावात
ए देवयानीला तुम्ही त्या दिवशी बोललेलो का देवयानी आठवणच नव्हती मला.
ही ताई बाय.
देवयानीलाच बोलले.
जायचं मी कागद
अरे चला, घंटा गाडी चालले नी, गाड्या रिक्षा नाही भेटत त्यांना.
आलो नका आलो नका.
घंटा गाडी चालले ती दोघं पोरा. इकडे बघा.
ओय बोल, स्वच्छ भारत का इरादा.
तर आता काय आम्ही पुढे पुढे चाललो तिकडे. चला बघा बघा, असं ते फास्ट चालले आम्ही. हो.
तरी पण नाही वाटतं.
ओम.
आला ना, चाललो आता.
हा
आला आता गावात. म्हणून पप्पाचं काय चालणार नाही, फोन चालू कर पप्पा. अरे फोन चालू करतो मग.
गाईज आता आम्ही गावात एंटर झालेलो आहोत.
नाही ला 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 ला.
आणि इथं आमच्या गावात लय असे खड्डे खड्डे आहेत, त्या खड्ड्यांना आम्हाला करतो.
तुम्ही असाल तवा तुम्हाला
यो यो इकडे बघा, ही नदी अख्खी भरलेली. आता बघा वल वल सॉरी अख्खा भरलेली, आता डायरेक्ट रिकामी झाली बघा. रस्ता नव्हता दिसत आम्हाला, म्हणजे अख्खा भरलेला.
या अख्खा भरलेला, एवढी एवढी भरलेला, तोच तो भरलेला व्हिडिओ टाकलेली बघा.
ही एवढी हा ती व्हिडिओ टाकली ती बघा तुम्ही, इथलाच आहे बघा, फक्त बाहेर आला नाही.
इथलाच येतो
आता आम्ही चाललो प्रियंका नानी यांच्यात, प्रियंका नानीच्या तर काही चाललो होता आम्ही बघा.
फक्त आवाज नाही. लिपू अण्णांचे आमचे प्रियंका नाही तिथं नाही चालू आम्ही, लिपू अण्णांचे चालले आमचे,
लिंबू आनंद चालल्या प्रियंका नानी यांच्यात नाही, अशी ताई बोलते मी नाही बोलत. तर
आमचे लिपू अण्णांचे चाललो आम्ही, प्रियंका नानी नाही.
काय काय
आम्ही आमच्या लिपू अण्णाच्या घरी चाललो, प्रियंका नानीच्या घरी नाही चालू.
तर इकडं बघा आता आलो,
स्वप्न नव्हते स्वप्न झोपा झोपा
आता रास मजा येतं आम्हाला. तर पण गाईच झेंडावंदन करतो बघा बरं. दुसरं रांगोळी चालू आहे आणि आता बाहेरला घ्यायला चालले नाणी यांची. तर चला बघा बघा तिथं ताई आता ती पण येतो स्कूटी ठेवून. मी बघा ही पोर एक. तर गाणी नुसत्या लाजतान नाणी हात दाखवतान, कारण की हात नाणीचा भारी दिसते म्हणून ना. आता
अगं नको टाकू.
नाणी नुसतं लाजतान. तर आम्ही चाललो. नानी बाय.
या उद्या नानी तिघा पण या.
हा
झेंडा बंधनची तयार झाले बघा.
आले आले,
मला चॉकलेट दिलेली आहे.
मी खाते.
आवरून आहे कुठं कुठे गेलते तुम्ही? कुठे गेलती?
संतोष भाईचे घरी.
नानी तुम्हाला बघा मी काय बाहेर राहणार आहे.
भाई.
तर गाईज चाललो आम्ही, बाय. तर चला इथं माझ्या चपलीचं उद्घाटन झालं बाया, तिकडे बघ
गाईस सर बघू शकता
मोठपणा.
कट करायचे काय?
तर गाईज आता आम्ही चाललो. गाईज आता आम्ही चाललो. कसलं भारी वाटतं बघा गाईज.
आता बुम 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 बुम.